गुड मॉर्निंग गाईज, आम्ही आता चाललो आहे पुण्याला फिरायला आणि सकाळचे 6 वाजलेत. बघा किती छान सूर्य उगवतोय बघा, इतकं प्रसन्न वाटतं ना सूर्याला बघून, खूप छान वाटतंय. आम्हाला अजून अर्धा एक तास लागेल पोचायला पुण्यामध्ये. आम्ही अजून ऑन the way आहोत. आणि हा बघा आता बोगदा स्टार्ट झाला. हा खूप मोठा बोगदा आहे. खूप दिवसापासूनचं प्लॅनिंग चाललं होतं आमचं, कुठे फिरायला जायचं कुठे फिरायला जायचं. मग फायनली ठरलं की पुण्याला जाऊया. मग आता आम्ही पुण्याला फिरायला चाललो आहे. मी तिथले तुम्हाला सर्व गोष्टी दाखवणार आहे, आम्ही कुठे कुठे फिरलो, वेगवेगळ्या पार्टमध्ये मी लॉगिंग करणार आहे, ठीक आहे. आणि हा बोगदा संपला आणि आम्ही आता पोचलो राजीव गांधी प्राणी संग्रहालयामध्ये, म्हणजे झूमध्ये. हे बघा इथे गेट. ॲक्च्युली आम्ही काय झालं, इथे गेलो आणि तिकीट काढायचं होतं, आम्हाला माहिती नव्हते ते इथे बॅक साईडला तिकीट काढायचं होतं. मग आम्ही पुन्हा हे गेले तिकीट काढायला, मी आणि बाबा आम्ही तिथे थांबलो होतो. मग आणि ॲक्च्युली त्यांच्याकडे पैसेच सुट्टे नव्हते. मग म्हटलं आता काय करायचं, मग हे बोलले की चला आपण नाश्ता करून घेऊया, त्याच्यानंतर मग आपण पैसे पण सुट्टे होतील आणि मग जाऊ. आणि आम्ही मग तिथे जाऊन मिसळपाव खाल्ली छान, ही बघा तिथली फेमस मिसळ. त्याच्यानंतर आम्ही नाश्ता केल्यानंतर पुन्हा आलो, तिकीट वगैरे काढलं, आतमध्ये आलो, झूमध्ये आलो आम्ही. आणि हा बघा हा पूर्ण झूचा नकाशा आहे. इथे पूर्ण कुठून कुठून कसं कसं जायचं हे सगळं डिटेलमध्ये दिलेलं असतं. हे बघा कुठे कोणते प्राणी ठेवलेले आहेत ते सगळं तिथे नकाशावरती दाखवतात. आणि हे छानपैकी ते हे बघा काय बोलतात त्याला, काय बोलतात आपल्या मराठीत काय बोलतात, मला कमेंट करा आणि सांगा, माझ्या लक्षात नाही ॲक्च्युली आता. ह्या पाण्याच्याला काय बोलतात ते, काहीतरी बोलतात यार, विसरली मी.
ठीक आहे, चला आपण आता पुढे जाऊया. कारंजा म्हणतात, कारंजा. मला आता आठवलं, कारंजा बोलतात त्याला. ओके, सॉरी हा. आणि बघा छान इथे माकडांचं आहे, I think माकडं आहे तिकडे. आणि ह्या बाया आहेत त्या साफसफाई इथले सगळी स्वच्छता करतात, ह्या एरियाची स्वच्छता करतात. भरपूर सारे वर्कर्स आहेत इथे स्वच्छतेसाठी. आणि हे बघा इथे दोन माकडं ठेवलेत त्यांनी. मग तुम्हाला दाखवते जवळ जाऊन. दिसत नाही यार. हां, हे बघा, हे काहीतरी जमिनीवरती वाकरायचं काम चालू आहे त्याचं. आणि इथे पण एक आहे, हे बघा, बघू शकता. दोन माकडं आहेत, दोन माकडं. आता आपण पुढे जाऊया, पुढे बघू काय आहे ते. बघ इथे किती सूचना दिल्या, माकडांना खायला देणे कायदेशीर गुन्हा आहे. म्हणजे लोक फिरायला तर ते खायला वगैरे टाकतात, मग त्यांना म्हणजे बाहेरचं फूड कसं टाकल्यानंतर आजारी पडू शकतात, म्हणून ते त्यांनी लिहून ठेवले तिथे. रुद्र बघ कसं फिरतोय, त्याला खूप छान मजा आली मंकी बघितले तर. आता आपण पुढे जाऊ. एक बरं झालं की आम्ही सकाळी लवकर पहाटे निघालो, त्याच्यामुळे आम्ही इथे 9 वाजेपर्यंत आम्ही पोचलो, 9 9:30पर्यंत. आता आम्हाला सकाळी म्हणजे असं जास्त ऊन नाही होणार फिरायला, लवकर लवकर बघून आणि निघू बाहेर. इथे एवढी गर्दी काय यार. चला आपण बघूया तिथे काय आहे ते. काय आहे हो तिकडे? ओके, साप आहे तिथे, तुम्ही बघू शकता साप आहे ते, बिनविषारी साप आहेत. हे बघा, बापरे केवढे मोठे मोठे साप आहेत. हा साप बघा कसा करतोय. असं उतरायला लागलाय खाली आता तो साप. तिकडनं आणखीन एक साप आला.
ते डोकं कसं वरती नेतोय. इथे खूप सारे साप आहेत. इथे दोन आहेत, अजून इकडे पण आहेत मला वाटते, खाली पण ते झाडावरती दोन आहेत, इकडे दोन आहेत. 6-7 साप आहेत आतमध्ये साधारण. तेव्हा तिकडे पण दोन आहेत कोपऱ्यामध्ये. ते बघा भिंतीवर चढण्याचा प्रयत्न करतात. हे बघा इथे पण दोन आहेत. एवढे साप ठेवले ते का याच्यातच, बापरे. आणि हे बघा इथे कासव आहे बरं, दाखवते तुम्हाला फिरेल. हे बघा, हे बघा, दिसलं दिसलं, नीट बघा, ऑब्झर्व करा नीट, तुम्हाला दिसेल कासव आतमध्ये फिरते. एकच होतं ते. आणि हा इथे साप आहे, म्हणजे असं एक मूर्तीसारखी आहे सापाची, तिथे फोटो वगैरे काढायला त्यांनी रेडी केलंय. हे बघा ते छान ह्यांनी आणि रुद्राने मस्त फोटो काढायला सांगितले मला, फोटो वगैरे क्लिक केले त्यांचे. आणि मग पुढे गेलो आम्ही, तिथे पण आणखी एक होतं फोटोसाठी. हे सापाचं स्ट्रक्चर काढलं त्यांनी आणि इथून आतमधून बॅक साईडने घुसायचं आणि असं फोटो काढायचा मध्ये, म्हणजे असं सापाने पीळ घातलेला आपल्याला असं. पुढे जाऊया, अजून काय बघूया, अजून वेगवेगळ्या प्रकारचे आणखीन किती आपल्याला साप नाग वगैरे दिसत आहेत त्या पण बघूया. मला जर मुलांना दाखवायचं असेल ना तर खूप छान आहे हा झू, नक्की या तुम्ही, नक्की विजिट करा या झूला, खूप सुंदर आहे. ह्याच्यात पण वाटतं सापच आहेत. हां हे बघा सापच आहेत इथे पण, हे खूप मोठे आहेत. हे त्यांच्या अंगावर चट्टे आहेत थोडे, असे ब्लॅक कलरचे चट्टे आहेत अंगावरती. खूप साऱ्या सापांनी अशी कोस, काय बोलतो, अंगावरची कातडी टाकली, कातडी टाकतात ना, कोस टाकतात अंगावरची, ती पण टाकलेली होती आतमध्ये भरपूर.
हा झाडाच्या लाकडावरती जो आहे, सुक्कं लाकूड आहे, त्याच्यावर आहे तो. बघा इकडे असं तोंड फिरवायला लागलाय. हा, या सापाचं नाव घोणस आहे बरं का. घोणस, घोणस बोलतात त्याला. आणि हा बघा सगळ्यात महाभयंकर साप अजगर. मला तर बघूनच इतकी भीती वाटली होती ना सुरुवातीला, असं वाटत नव्हतं, जवळ जाऊन पण बघायची भीती वाटायची, असं वाटायचं आत्ता येईल की काय आपल्या अंगावर, असं वाटत होतं. आणि हा जो कासव दिसतोय ना तुम्हाला, ह्याच्यामध्ये एक विशेष गोष्ट आहे, ती म्हणजे हा कासवाचं आयुष्य जे आहे ना, या कासवाचं आयुष्य ते 200 वर्ष आहे. हे बघा इथे लिहिलं आहे की या कासवाचं आयुष्य जे आहे ते 200 वर्षापर्यंत आहे. भरपूर कासव होते त्याच्यामध्ये. इथून दिसत नाही ॲक्च्युली मला ना, ते जाळीमुळे व्यवस्थित शूट नाही करता आलं. मला जेवढं दाखवता आले तेवढे तुम्हाला दाखवते मी, मला जेवढे शूट करता आलं. हे बघा इथे पण आहे. एकदा अर्धे तर एकदम अशा जाळीच्या इकडे खाली येऊन उभे राहिले होते ना, म्हणजे एकदम खाली लागून, त्याच्यामुळे त्यांना तर घेतच नाही आपल्याला, व्यवस्थित शूटच नाही करता आलं. हा, मी त्या साईडने जाते आणि तुम्हाला दाखवते कुठे आहेत ते. हे इथून घेते नाही ते, तिकडे समोरून जाते, थांबा. दिसतात का तुम्हाला? हे बघा, आता ह्या साईडने आल्यावर दिसतात बघा तिथे एकदम असे ह्याच्या साईड. चला आता पुढे जाऊया, बघूया अजून आपल्याला काय दिसतंय. हा आहे सरडा. एक मिनिट, कुठे गेला सरडा? दिसत तर नाही ह्याच्यावरती. अच्छा अच्छा, दिसला दिसला. हा बघा इकडे ग्रीन कलरचा दिसतोय का तुम्हाला? काचेमुळे रिफ्लेक्ट होत असेल बहुतेक. हा हे बघा, झूम केला बघा, दिसतो का तुम्हाला सरडा? सरडा आहे. अजून दुसरा आहे का सरडा? आपण शोधूया असेल तर. दिसत तर नाही इथे कुठे. I think एकच आहे तो, एकच सरडा आहे. ग्रीन इग्वाना, ग्रीन कलरचा सरडा आहे. आणि तुम्हाला या व्लॉगचा दुसरा पार्ट बघायचा असेल तर नक्कीच मला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मी लवकरच तुमच्यासाठी याचा दुसरा पार्टसुद्धा टाकणार आहे आणि तुम्हाला आणखी नवीन नवीन प्राणी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा या झूला प्लीज, इतकं सुंदर.